सगळं ते सगळं सगळं वाटोळं झालं घरात, सगळं भांडी बिंडी सगळं. आम्ही रोडवर आमची लेकरं आहे ते घेऊन साराला घर कुटुंब आहे सगळं.
घर पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे, बाजू वाहून गेलेलं आहे, ज्वारी गहू नुकसान झालेलं आहे. शासनाने आम्हाला तातडीने लवकर
पाणी आलं की गबाळ काढायचं, दुसऱ्याच्या गावात जायचं, राहायचं, यायचं, हे काय आम्हाला बरोबर वाटत नाही. आणि आमच्या गावात सरपंचाला आम्ही काही वेळा सांगून पण सरपंचांनी काय ऐकलेलं नाही.
लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलो आहे मनगोळी गावामध्ये. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी गावामध्ये सीना नदीला मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने महापूर आलेला आहे. त्या तेथील परिस्थिती बघायला गेलं तर आज अशी भयंकर आहे की मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाल्याने हे आपण बघू शकताय, या गावाला पूर्ण पाण्याने नव्वद टक्के घेरलेला आहे. नव्वद टक्के पाव गाव जे आहे ते आज पाण्यामध्ये आहे. आणि बघायला गेलं तर आज एवढी भयंकर परिस्थिती आहे की या ठिकाणी प्यायला पाणी नाही, लाईट नाही, त्यानुस त्या त्याचप्रमाणे खायला अन्न नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर कसं वाटतंय आज काय परिस्थिती आहे तुमच्या गावामध्ये?
बोला. आमच्या गावाला नदीला पाणी आले की दरवर्षी गाव पाण्यात बुडतं. आमच्या गावाला आमची भुईगल्ली जी आहे खाली रस्ता धरून खाली नदीच्या कडेच्या, शासनाने गावाच्या वरच्या बाजूला थोडीशी जागा घेऊन त्यांना तिकडे घरकुल जागा द्यायला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. कारण की प्रत्येक वेळेस पाणी आले की गबाळ काढायचं, दुसऱ्याच्या गावात जायचं, राहायचं, यायचं, हे काय आम्हाला बरोबर वाटत नाही. आणि आमच्या गावात सरपंचाला आम्ही काही वेळा सांगून पण सरपंचांनी काय ऐकलेलं नाही. आणि घरकुल पण आहेत, घरकुल मंजूर आहेत, त्या जागा नसल्यामुळं ते रद्द आहेत. त्याच्यामुळे घरकुल मंजूर असल्यामुळे जागा उपलब्ध करून गेले, त्यांनी बांधू शकतात घर.
आता सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर या गावातून बऱ्याच लोकांना दुसऱ्या गावामध्ये स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. गावडेवाडी असेल, कंदलगाव असेल, मंद्रुप असेल, या ठिकाणी या गावातून नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकांना हलवण्यात आलेलं आहे.
जाऊ दे, घेऊन इकडनं.
आता आपण बघतोय ते तिकडे दाखवा, तिकडे बघतोय आपण, हा रस्ता जो आहे तो वांगीला जाणारा आहे. वांगीला जाणाऱ्या रोडला मोठ्या प्रमाणात पाणी आहे. हा रस्ता कंदलगावला जाणार आहे. कंदलगावला जाणाऱ्या रस्त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. शेतकऱ्यांचं ऊस असेल, कांदा असेल, मका असतील, ह्या ही सर्व पिके आज पाण्याखाली गेलेले आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी दुकान होतं ते आपण पाहतोय लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून. सरकारने तात्काळ मदत पोहोचवण्याची या ठिकाणी नागरिकांकडून आवाहन करण्यात येत आहे.
इथे गिरण होती पिठाची.
येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. हे पाहताय आपण किती भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे.
बरं, माळ्याला पाणी गेलं ना घरात आपल्या.
या भुई गल्लीमध्ये सर्वाधिक पाणी घुसलेलं आहे.
बस करा आता. घ्या असं चालू.
त्यांना दिसत आहात, काय परिस्थिती आहे नेमकी, काय मांडायचं आहे शासनासमोर आपल्याला?
सगळं आमच्या घरात पाणी गेलेलं आहे. जर असं जर झालं तर आम्ही लहान मुलं ते घेऊन कुठं जायचं सगळेजण? आम्ही रोडवर आमची लेकरं आहे ते घेऊन सगळेजण करून खायला लागला घर कुटुंब आहोत सगळेजण.
शासनाकडून खाण्यापिण्याची मदत झाली का तुम्हाला?
झाले झाल्या खाण्यापिण्याची व्यवस्था.
आता रात्री कुठं होतात?
रात्री गाडीमध्ये सुद्धा रोड तिकडे ह्याच्या माळावर कर्कसमानाच्या वस्तीपाशी.
जिथं जागा मिळेल तिथं आपण वास्तव्य करतात.
हां हां सगळं ते सगळं सगळं वाटोळं झालं, घरात पाणी ते गेलं सगळं, भांडी बिंडी सगळं.
घर पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. सर्व काही बाजू वाहून गेलेलं आहे. ज्वारी, गहू, अन्नधान्य काय सगळं नुकसान झालेलं आहे. शासनाने आम्हाला तातडीने लवकर मदत करावी. पूर्ण आमचं सगळं घराचं नुकसान झालेलं आहे, सगळं वाहून गेलेलं आहे.
पोलीस पाटील विजय गावडे, गावडेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर. सध्या पुराच्या पूर परिस्थिती असल्यामुळे वांगी, मनगोळी या गावात पुरानं पुराच्या पाण्यानं पूर्ण वेढा घेतलेला आहे गावाला. मनगोळी गावाची बी म- आणि वांगी गावाचं या दोन्ही गावाची परिस्थिती एकदम बिकट आहे. तरी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन या दोन्ही प्रशासनाने भरपूर मदत कार्य चालू केलेले आहे. आणि सध्या मनगोळीतून स्थलांतर केलेले कमीत कमी एक शंभर ते दीडशे लोक गावडेवाडी येथे जिल्हा परिषद शाळेत त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आमच्या गावातील ग्राम सुरक्षा दल आणि गावचे सरपंच कैलास पांढरे आणि इतर शेतकरी यांच्या म सर्वांच्या सहकार्याने त्यांचे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आले आलेली आहे. आणि सदर आमचे तलाठी टीम, कृषी अधिकारी, परत सर्कल सर्कल भाऊसाहेब मनोज पवार साहेब, पोलीस प्रशासन आणि तहसीलदार, महसूलचे तहसीलदार साहेब नरहरी साहेब यांनी मोलाचे सहकार्य दोन्ही गावाला केलेले आहे.